महाराष्ट्रातील मांस विक्री बंदीच्या निर्णयावरून सुरू असलेला वाद, या वादाची सुरुवात 15 August स्वातंत्र्य दिनानिमित्त काही महानगरपालिकांनी घेतलेल्या निर्णयामुळे झाली. मुंबई, कल्याण, डोंबिवली, पुणेसारख्या शहरामधील स्थानिक स्वराज्य संस्थांनी या दिवशी कत्तलखाने आणि मांस विक्रीचे दुकाने बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहे. त्यांनी यासाठी 1988च्या जुन्या सरकारी आदेशाचा संदर्भ दिला आहे. या आदेशानुसार स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन आणि महात्मा गांधी जयंती यासारख्या राष्ट्रीय सणांच्या दिवशी कत्तलखाने बंद ठेवण्याची प्रथा आहे. यामागे अहिंसाचा संदेश देण्याचा आणि राष्ट्रीय भावनांचा आदर करण्याचा हेतू असल्याचं सांगितलं जात आहे. पण या निर्णयाला जोरदार विरोध झाला आहे, कारण अनेक शहरांमध्ये महावीर जयंती, त्याचबरोबर यासारख्या जैन धर्माच्या सणाच्या काळातही मांस विक्रीवर बंदी घालण्यात येत आहे. त्यामुळे स्वातंत्र्य दिनाला अशी बंदी घालणे हे काही विशिष्ट धार्मिक भावनांना प्रोत्साहन देण्यासारखं आहे, असा आरोप विरोधकांनी केला आहे. या निर्णयाकडे सर्वात मोठा राजकीय वाद निर्माण झाला आहे. Ajit Pawar यांनी प्रश्न उपस्थित केला की राष्ट्रीय सणावर अशी बंदी का? आषाढी एकादशी, महावीर जयंतीसारख्या धार्मिक सणावर असे निर्णय घातले जातात, पण राष्ट्रीय सणावर नाही. ते म्हणाले की निर्णय लोकांच्या खाण्यापिण्याच्या स्वातंत्र्यावर घाला आहे. महापालिका आयुक्त लोकांनी काय खावे आणि काय खाऊ नये ठरवणार का, असा सवाल त्यांनी विचारला आहे. यावर राजकीय विरोधकांमुळे राज्याच्या मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी स्पष्टीकरण द्यावे लागेल. त्यांनी सांगितलं आहे की हा निर्णय राज्य सरकारने घेतलेला नाही, तो जुना आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेने तो लागू केला आहे. त्यांच्या या स्पष्टीकरणामुळे प्रशासकीय आणि राजकीय स्तरावर गोंधळ झाल्याचं स्पष्ट झालं आहे. मांस विक्रीवर अवलंबून असलेले खाटीक समाजाच्या लोकांमध्ये या निर्णयामुळे तीव्र नाराजी पसरली आहे. त्यांच्या मते एक दिवसाची बंदी त्यांच्या व्यवसायावर मोठा परिणाम करते, कारण त्यांना माल तयार करूनही तो विकता येत नाही. यामुळे त्यांनी आर्थिक नुकसान होते. अनेक सामान्य नागरिकांनाही या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांच्यासाठी मांसाहार हा त्यांच्या जीवनाचा एक भाग आहे. त्यांच्यामध्ये राष्ट्रीय सणावर अशी बंदी घालणे हे त्यांच्या वैयक्तिक स्वातंत्र्यावर अतिक्रमण आहे. लोकशाहीत प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या खाण्यापिण्याचा निर्णय घालण्याचा अधिकार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात काही कार्यकर्त्यांनी तुमचा निर्णय, तुमचा धर्म, तुमचं स्वातंत्र्य अशा घोषणा देऊन निषेध व्यक्त केला आहे. सर्व पाहता महाराष्ट्रातली मांस विक्री बंदीचा वाद हा केवळ प्रशासकीय निर्णय नसून तो धर्मनिरपेक्षतेचा, वैयक्तिक स्वातंत्र्य आणि प्रशासकीय अधिकाराच्या सीमाबद्दल अनेक प्रश्न निर्माण करतो. हे प्रकरण एक राजकीय भोवऱ्यामध्ये अडकलं आहे, कारण सरकारकडून असं बोललं जात आहे की या अटी पहिल्यापासूनच होत्या, पण त्या आता नगरपालिका महानगरपालिकेने लागू केल्यात असं सांगण्यात येत आहे. पण लोकांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर आहे. आता या प्रकरणात सरकार आपली भूमिका पाठीमागे घेते का हे देखील बघणं गरजेचं ठरणार आहे. तर.